चला नमस्कार विद्यार्थ्यांनो, Gramsevak bharati 2025 संदर्भात महत्त्वाची अपडेट. या ग्रामसेवकसाठी पगार किती असतो, त्यासोबत यांना भत्ती किती असतात, सुविधा किती असतात आणि ग्रामसेवकाचं नेमकं काम कशा प्रकारे असतं, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला नक्की नक्की व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ग्रामसेवक भरती कधीपर्यंत निघणार ती पण माहिती, त्यासोबत त्याची पात्रता आणि याचा पगार किती. ठीक आहे, चला तर बघूया. इथे जर पाहिलं असेल तुम्ही ग्रामसेवक भरतीच्या संदर्भामध्ये, तत्पूर्वी जर तुमच्यापैकी कोणी पोलीस भरतीची तयारी करत असेल तर त्या पोलीस भरती संदर्भामध्ये एकूण 10 प्रश्नपत्रिकाचा संच आपण घेतलेला आहे. फक्त 49 रुपये फीस ठेवली पोलीस भरतीसाठी. प्रत्येक पेपरचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे. जे कोणी इच्छुक असेल पोलीस भरतीसाठी तर त्या प्रश्नपत्रिका घ्या, खूप महत्त्वाच्या आहेत. फक्त 49 फीस ठेवलेली आहे. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून डाउनलोड करून घ्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका. ठीक आहे, चला तर बघूया आता ग्रामसेवक भरतीसाठी एकूण पेमेंट. तर सुरुवातीला ज्यावेळेस ग्रामसेवक होतं अगोदर, तसं शिक्षक भरतीला सुद्धा एक 6,000 द्यायचे, आता त्यांची पेमेंट वाढवली. तसं ग्रामसेवकला सुरुवातीला 6,000 पेमेंट होती आणि आता नवीन सुधारित आकृतीबंधानुसार ग्रामसेवकला 16,000 पेमेंट आहे. कंत्राटी ग्रामसेवक आहे 3 वर्षासाठी आणि 3 वर्षाच्या नंतर मग ग्रामसेवकला किती पेमेंट आहे तर बघा, एकंदरीत 3 वर्षाच्या नंतर ग्रामसेवकचं पेमेंट तुम्हाला इथं दिलेलं आहे. हे वेतन ग्रामसेवकचं दिलेलं आहे आणि हे जे वेतन तुम्हाला दिसतंय हे 3 वर्षाच्या नंतर तुम्हाला ग्रामसेवक म्हणून लागू होतं. तुम्ही 3 वर्ष व्यवस्थित सेवा कालावधी राबवला, तुमच्यावर कुठल्याही प्रकारे केस गुन्हा दाखल झाला नसेल तर तुम्हाला कंटिन्यू केलं जातं. ठीक आहे, 3 वर्षाच्या नंतर ग्रामसेवक भरती बघा, वेतन 3 वर्षाच्या नंतर तुमचा जो स्पेस स्केल आहे, ग्रामसेवक वेतनचा जो स्पेस स्केल म्हणतात त्याला, तो स्केल तुमचा 8चा आहे. कितीचा आहे? S8चा स्केल आहे. म्हणजे तुमचं बेसिक जे वेतन असणार आहे, पगार असणार आहे, तो 25,500 पासून ते 81,100 रुपयापर्यंत तुमचा बेसिक वेतन असणार आहे. आता ह्या बेसिक वेतनाच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणकोणते भत्ते असतात तर बघा, मूळ वेतन तुमचं 25,500 रुपये ग्रामसेवकाचं वेतन. त्याच्यानंतर तुमचा महागाई भत्ता ज्याला आपण डीए म्हणतो, ठीक आहे, तो किती आहे? 7,905 रुपये हा तुमचा डीए आहे, महागाई भत्ता. त्यानंतर घर भाडे भत्ता असतो. तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी राहतात, खेडेगावामध्ये जातात, त्यासाठी तुमचा हा घर भाडे भत्ता असतो. तुम्ही दुसऱ्या ठिकाणी राहता म्हणून तर तुम्हाला 4,590 रुपये एवढा हा तुमचा घर भाडे भत्ता असतो. त्याच्यासोबत तुम्हाला वाहतूक भत्ता दिला जातो. ठीक आहे, हा वाहतूक भत्ता तुमचा 2,358 असतो. आणि एकूण तुमचं वेतन सुरुवातीला 3 वर्षानंतर हे एकूण वेतन तुमचं असतं 40,353 रुपये. किती? 40,353. मग एवढं तुमच्या हातामध्ये मिळतं का तर नाही. यामध्ये काही तुमचे वजा होता होत पैसे साधारणतः तुम्हाला एक 35 ते 36 हजाराच्या दरम्यान बघा.
35,000 रुपये ते साधारणतः एक 36,000 पर्यंत तुम्हाला वेतन सुरुवातीला 3 वर्षाच्या नंतर तुमचं पहिलं वेतन एवढं असतं, एक 35 ते 36,000 रुपयापर्यंत. मग ग्रामसेवकाचं काम नेमकं काय असतात ग्रामसेवकाला जर पाहिलं आपण तर बघा, हा ग्रामसेवकाला कामं कोणकोणते असतात तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून काम करतो. काय, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायत सचिव असतो. तुम्ही जर फक्त 12वी पास याची पात्रता आहे, ग्रामसेवकची पात्रता काय, फक्त आणि फक्त 12वी पास पात्रता आहे. तुम्हाला 12वी पास असेल, ग्रामसेवक व्हायचा असेल, Gramsevak bharati 2025 मध्ये नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. त्या बॅचची फीस फक्त आणि फक्त 990 रुपये ठेवलेले आहे. संपूर्ण तांत्रिक घटक तुमच्या तिथं कव्हर केले जाणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड काही व्हिडिओ असणार आहेत. आपला नंबर दिलाय, तुम्हाला काही प्रश्न असतील तर हा 9552629563 हा नंबर आहे. इथे सुद्धा मी तुम्हाला लिहून देतो तो नंबर. तुमचे काही प्रश्न असतील तर त्या नंबरला तुम्ही विचारू शकता किंवा तुम्हाला बॅच लावायची असेल त्या नंबरला कॉल करू शकता. त्यासोबत हे आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, हे ऍप तुम्ही डाउनलोड करून ती बॅच परचेस करू शकता. बॅच घ्यायची नसेल, नुसती ग्रामसेवकची नोट्स घ्यायची असेल तरीही 99 रुपयामध्ये ती उपलब्ध आहे. हा नंबर आहे आपल्याला, ज्यांना ग्रामसेवक 12वी पास आहे, ग्रामसेवकची भरती करायची असेल 59552629563 हा जो नंबर आहे या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता ग्रामसेवक भरती या बॅचसाठी. त्यासोबत तुम्ही जालना जिल्ह्यातील असेल किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्हा किंवा पालघर जिल्ह्यात पोलीस पाटील भरती निघालेली आहे तर पोलीस पाटील भरतीची सुद्धा बॅच आहे. ठीक आहे, चला तर बघूया आपण या ग्रामसेवक भरती संदर्भामध्ये आता यांची नेमके कामं काय असतात ग्रामसेवकला. ठीक आहे, चला ही 990 रुपयाची बॅच आहे तुमची ग्रामसेवकची. आता ग्रामसेवक हा काय असतो, तो तुमचा ग्रामपंचायत जी असते या ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो, तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो, सचिव म्हणून काम पाहतो. त्याचे मुख्य कामं काय असतात ग्रामसेवकाचे, एकदम मुख्य कामं काय काय असतात तर बघा, नंबर 1 तर ग्रामसेवकाचं मुख्य कार्य ग्रामपंचायती सर्व प्रशासकीय काम कोण पाहतो, तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायती सर्व प्रशासकीय काम तो पाहतो. त्यासोबत ज्या काही ग्रामसेवक ग्रामपंचायत बैठक असतात त्या बैठका ठरवणं, त्याचं आयोजन करणं, त्या बैठकामध्ये जे काही ठराव ठरले त्या ठरावाची नोंद करून घेणं आणि त्यासोबत ग्रामसभा घेण्याचं सुद्धा महत्वाचं काम या ग्रामसेवकाचं असतं. त्यासोबत शासनाच्या ज्या काही योजना असतात हा शासनाच्या योजनाचा महत्वाचा दुवा ग्रामसेवक असतो. शासन ज्या योजना राबवतो त्या योजना हा ग्रामसेवक खेडेगावातील प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचवतो, त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा ग्रामसेवक करतो. बघा, जलजीवन मिशन, PM Awas Yojana, MNREGA योजना, स्वच्छ भारत अभियान इत्यादी ज्या काही योजना असतात त्या योजनाची अंमलबजावणी करण्याचं महत्वाचं काम कोणाकडे असतं तर गावातील जो ग्रामपंचायतीचा सचिव असतो ग्रामसेवक, या ग्रामसेवकाकडे त्याची अंमलबजावणी करण्याचं महत्वाचं काम असतं. हे ग्रामसेवकाचे काम आहे. त्यानंतर गावातील विकास काम हे ग्रामसेवकाचे काय काय असतात विकास काम, तर बघा रस्ते आहे, नळ योजना राबवणे, गटारे, वीज, स्वच्छता इत्यादी कामाची देखरेख करण्याचं काम हे ग्रामसेवकाचं असतं. त्यासोबत अहवाल सादर करणे, वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना वेगवेगळे अहवाल देणे, उदाहरणार्थ जनगणना, घरगुती सर्वे, कामाची प्रगती, हे जे सगळे काम आहेत हे वरिष्ठ जे अधिकारी आहेत म्हणजे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तर शासनाचा दुवा म्हणून हा ग्रामसेवक ग्रामपंचायतीचे काम करतो. त्यासोबत ग्रामस्थ तक्रारीचे निवारण करण्याचं काम या ग्रामसेवकाकडे असतं. गावकऱ्यांच्या समस्या शासनाकडे मांडणं आणि त्याच्या उपाययोजना करणं हे महत्वाचं काम या ग्रामसेवक पार पाडत असतो. त्यानंतर ग्रामसेवकचे परत कोणकोणते काम असतात तर बघा कर संकलन करणं, त्यासोबत लेखा जे कर संकलन झालं ते व्यवस्थित लिहून ठेवणं हे सुद्धा त्या ग्रामसेवकाचंच काम असतं. ठीक आहे, बघा एक सेकंद. आणि बॅच सगळे ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी बॅच नक्की या, खूप महत्वाची बॅच आहे. कर संकलन आणि लेखा काम, बघा घरपट्टी आहे, पाणीपट्टी आहे, यासारखे कर संकलित करून त्याची नोंद ठेवण्याचं काम गावातील ग्रामपंचायतीमध्ये या ग्रामसेवकाचं असतं. आता इतर कामं आहेत, जी काय मतदार यादी आहे ती मतदार यादीमध्ये सुधारणा करणे, नवीन बनवणे, ठीक आहे. कोणी गावामध्ये जन्म मृत्यू कोणाचा झाला असेल तर त्याची नोंद ठेवणे, शाळाशी समन्वय साधणे, आरोग्य जे काय महत्वाच्या मोहिमा असतात, जे काय संसर्गजन्य रोग असतात ते सगळी माहिती ठेवणं या ग्रामसेवकाचे काम असतात. ठीक आहे, ही तुमची ग्रामसेवक भरती संदर्भामध्ये ग्रामसेवकाचं वेतन किती आहे, त्यासोबत ग्रामसेवकाला नेमके काम काय असतात त्या कामाचा एक आढावा. पोलीस पाटील भरती आहे, 990 फीस ठेवलेली आहे. लेखी परीक्षा प्लस तोंडी त्याची दोन्हीची आपण त्या ठिकाणी तयारी करून घेणार आहोत. तुम्ही जर कोणी पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरणार असेल तर आपल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा श्री अकॅडमीचा आपला ॲप डाउनलोड करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. पोलीस पाटलाला एक 15,000 रुपये पगार सध्याच्याला झालेला आहे. त्यासोबत जर पोलीस भरतीची कोणाला बॅच घ्यायची असेल किंवा प्रश्नपत्रिका घ्यायची असेल तर सुरू झालेले 10 प्रश्नपत्रिका संच दिलेला आहे. प्रत्येक पेपरचं विश्लेषण दिलेलं आहे, फक्त 49 रुपये फीस ठेवलेला आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सगळ्या ज्यांना 12वी पास झाली असेल अशा सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.